सांगली छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे संकष्टी चतुर्थीनिमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिरामध्ये महाआरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय जाधव, उद्योजक विशाल वनमोरे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. ही रिद्धी सिद्धी गणपती मंदिराची महाप्रसादाची एकतीसावी संकष्टी आहे. साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन आणि सिद्धी सेवाभावी संस्था डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौविद्या किरण बाबर, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, संग्राम घोरपडे, शिवम हसबे, वेदांत थोरात, मनीष वर्मा, अंकिता वर्मा, प्रथमेश ढगे, वैभव लोहार, सदाम मुल्ला, योगेश यादव, आदित्य शिंदे, महेश काटे, तन्वीर मुल्ला, हनुमंत देवडा, रोनक भाटिया तसेच विशेष सहकार्य प्रदीप शेठ पाटील यांचे लाभले आहे.
नमस्कार. आज संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिर येथे महाआरती व महाप्रसाद आयोजन केले होते. त्या महाआरतीचे मानकरी राष्ट्रवादी युवक उपजिल्हाध्यक्ष श्री संजयजी जाधव साहेब व उद्योगपती विशालजी वनमोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरती करून महाप्रसाद वाटप केले. रिद्धी सिद्धी गणपती मंदिरची ही एकतीसावी महाआरती व महाप्रसाद संकष्टी होती व साथीदार चॅरिटेबल फाउंडेशन रिद्धी सिद्धी सेवाभावी संस्था डायरेक्टर किरण बाबर सौ विद्याकिरण बाबर. गणपती बाप्पा मोरया.